जय शिवराय, मी गजानन गायकवाड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक अपडेट आहे. कारण एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्या महिलांच्या खात्यावरती चौदा ऑगस्टपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली होती. सतरा ऑगस्टपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले होते, पण त्यामधील पस्तीस लाख ते चाळीस लाख जवळपास अशा महिला आहेत ज्यांच्या खात्यावर आत्तापर्यंतही पैसे मिळालेले नाहीत. तर त्या उरलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार आणि त्याच्यानंतर ज्यांनी जे ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलेत त्या महिलांचे पैसे कधी मिळणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण त्याबद्दल अपडेट आलेलं आहे की आता सर्वच महिलांना या दिवशी पैसे दिले जाणार. कोणत्या दिवशी पैसे मिळणार आणि कोणत्या ठिकाणाहून हे पैसे तुमचे वितरित केले जाणार, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर आपल्या माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनललाही जॉईन करायला विसरू नका, कारण तिथेही तुम्हाला अपडेट दिले जातात. तर मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती काय. तर बघू शकता, माझी लाडकी बहीण योजना उरलेल्या महिलांना कधी मिळणार पैसे. तर इथे बघू शकता, महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार प्रमाणे एका वर्षात अठरा हजार रुपये पाठवले जाणार आहेत. राज्य सरकारनं ही योजना महत्त्वाकांक्षी योजना म्हणून राबवली आहे. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून करण्यात आली होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले आहेत. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यात एकतीस ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती राज्याच्या माहिती व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता, एकतीस ऑगस्टला कुणाच्या खात्यात येणार तीन हजार रुपये, हीही माहिती महत्त्वाची आहे, तीही बघूयात. तर माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. हा मेळावा एकतीस ऑगस्टला होणार आहे. या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. दुसरा राज्यस्तरीय डी बी टी निधी वितरण सोहळा एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये होत आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी सुरू असून त्यांना एकतीस ऑगस्टला पैसे मिळतील असं अदिती तटकरे म्हणाल्या. त्याच्यानंतर बघू शकता, ऑगस्ट महिन्यात आलेल्या अर्जानुसार नागपूरच्या कार्यक्रमात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. यापूर्वी पुण्यात महिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला होता. त्यामुळे जुलै महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या एक कोटी आठ लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये वर्ग करण्यात आले होते. राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲपमधून अर्ज दाखल करून घेतले होते. ज्या महिलांच्या खात्यात सरकारनं पैसे पाठवले होते त्यामधील काही रक्कम बँकांनी कपात केली होती. मात्र राज्य सरकारनं बँकांना आदेश देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशाची कपात न करता ते महिलांना द्यावेत असे आदेशही दिले होते. त्याबद्दलही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट घेतलं होतं. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी विविध जिल्ह्यात कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. त्याशिवाय पुण्यातील पहिल्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळ्यानंतर आता दुसरा सोहळा नागपूरमध्ये आयोजित केला जाणार आहे. तर मित्रांनो, एकतीस ऑगस्टला नागपूर येथून एकतीस ऑगस्टपर्यंत जेवढ्या महिलांनी फॉर्म भरले त्यांचे अप्रूव्हल आलेत, त्यांच्या सर्वांच्या खात्यावरती तीन हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत. उर्वरित ज्या महिला आहेत त्यांचेही अर्ज अप्रूव्हल करून त्यांच्याही खात्यात लवकरात लवकर पैसे टाकले जाणार आहेत. हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. हे अपडेट कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.